व्यवहार चला.
आले की त्यांना दिले आपण.
असं आहे का? दात बरोबर.
आज त्यांनी खाल्ली, आजली आपण भाकर खाल्ली. त्यांनी फोटो आले भाऊ आणून देखायची नाही. हे शेतकऱ्याला दिली.
बरोबर. नाव काय यांचं आलं?
नाव व्यापारी.
कमल कमल लामकानी.
लांब कधीचे का आपण?
हा, फोटो आले ते बी.
बरोबर. व्यवहार झालेला आहे का?
व्यवहार झालेला आहे आपला.
बरं मित्र, व्यवहार झालेला आहे.
ते शेतकरी नाही.
हे शेतकरी दिली का?
45,000 रुपये दोन लाल बैल घेतले.
लाल बैले घेतले आणि वरतून 45,000 रुपये दिले का?
हो, त्यांचे नाव पत्ता विचारून घ्या.
बरोबर. नाव काय आपल्याला?
प्रशांत इडबाग.
कुठले आपण?
कापड ना.
कापडण्याचे आहेत. व्यवहार आपण असं केलेला आहे, जोडी देऊन 45,000 रुपये यांनी दिली तुम्हाला.
हा.
बरोबर. गॅरंटी वगैरे दिली आपण संपूर्ण?
वक्कर गाड.
बरोबर. पैसे रोख दिले का आपण यांना?
नाही, ते आपल्या घरचे माणसं, पैशाला वांदा नाही.
घरचे माझं. बरोबर. मित्रांनो, दोघी जोड्या विक्री झालेल्या आहेत. चांगला व्यवहार केलेला त्यांनी. मित्रांनो, दोघी जोड्यांचा व्यवहार झालेला आहे, चांगला व्यवहार केलेला आहे, एकच नंबर आहे. नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विक्की पाटील, आपलं खानदेश बैल बाजार युट्यूब चॅनलला सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, धुळ्याचे प्रख्यात व्यापारी मधुकर गुलाब चौधरी यांच्या दावणीला आपण आलेलो आहेत. यांच्या दावणीतील संपूर्ण जोड्यांच्या किमती, संपूर्ण माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. अण्णा नमस्कार.
नमस्कार दादा.
किती आणलेले आहेत आज जोड्या?
आज 14 बैल आहे.
14 बैल आणलेले आहेत. काय झालं विक्री वगैरे?
हा, एक जोडी दिली ना 1,20,000.
एक दिली का? बरोबर. मित्रांनो, 1,30,000ला एक जोडी दिली गेली सकाळपासून. संपूर्ण खरेदी कुठली आजची?
बेला बाजार.
बेले बाजाराची खरेदी. तर काय किंमत लावली जोडीची?
यांचे सांगायला 1.20.
सांगायला 1,20,000 रुपये आणि द्यायला फायनल 95 पर्यंत होतील.
95.
कसे दाताला यांना?
हे दोन दोन जाते.
हे फक्त दोन दोन दाते. गाडी वकरला.
गाडी वखरला चालतात.
मित्रांनो, फक्त दोन दोन दाते, गाडी वकरला चालू आहेत आणि आपल्याला या ठिकाणी फक्त 1 रुपये सुद्धा बैलजोडी भेटेल, कारण गॅरंटीच्या बैल असतात आणि संपूर्ण खरेदी बेले बाजाराची. दाताला फक्त दोन दोन दाते का?
हा.
मागितले कोणी यांना?
नाही, चालून राहील.
चालू व्यवहार. आता बाजाराला सुरुवात झालेली आहे.
सुरुवात.
बरोबर. मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती धुळ्यामध्ये यांची दावा नसते. तुम्ही कोणत्याही वारी या, त्यांचा नंबर आपण व्हिडिओच्या माध्यमातून टाकलेला असतो, त्यांना कॉन्टॅक्ट करून आपण घेण्याचा प्रयत्न करा. अण्णा, काय किंमत लावली जोडीची?
चार चार दात, 1,30,000.
फक्त चार चार दाते, 1,30,000 रुपये सांगायचे आहेत आणि द्यायला मग फायनल 1,10,000 पर्यंत होतील.
एकदा.
कसे दाताला हे? फक्त चार चार दात.
चार चार दात.
काय गॅरंटी वगैरे यांची?
हा, सर्व काम. हा हा, सर्व कामाची घ्या.
गॅरंटी कशी? कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के बशीचे मालक राहणार आहेत. मित्रांनो, चार चार दाते पाहू शकता, खिल्लार जाते आणि संपूर्ण बेले बाजाराची खरेदी आहे. एक नंबर क्वालिटीचे बैल त्यांनी आणलेले आहेत या ठिकाणी. अण्णा, हे गावरान खिल्लार आहेत काय? गावठी मद्रासी खिल्लार आहेत का?
मद्रासी मग.
काय किंमत लावली यांची मग?
यांचे सांगायला 1.40.
सांगायला 1,40,000 रुपये आणि द्यायला मग 1,10,000 पर्यंत होतील.
1.10.
कसे दाताला?
6-6 दात.
फक्त सहा सहा दात आहेत. मग काय गॅरंटी वगैरे?
सर्व कामाची गॅरंटी, मारक्या पैशाची सर्व.
कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण. मार्के पैशाचे मालक राहणार आहेत. चॅनल थ्रू आल्यानंतर 2, 4, 5 हजार रुपये कमी होणार आहेत आणि आपली दावणी तर हमेशा असते.
कमी होते. हमेशा कवा बी या कवा.
कोणत्याही वारी या तुम्ही तरी आपल्याला बैलजोड्या भेटेल इथं. बरोबर. काय किंमत यांची?
ते 1.20.
1,20,000 रुपये सांगायचे आहेत आणि द्यायला मग
1 लाखाचे.
1 लाखापर्यंत होतील.
कमी जास्त होऊन जाईल.
अजून कमी जास्त होतील. फक्त गिरेक समोर यायला पाहिजे, व्यवहार व्हायला पाहिजे फक्त. बरोबर. दाताला हे सहा सहा दात.
सहा सहा.
गॅरंटी वगैरे यांची मग?
सर्व कामाची गॅरंटी, मार्क्या बसायची सर्व.
फुल गॅरंटी एकदम. बरोबर. मित्रांनो, प्रत्येक जोडीची कामाची गॅरंटी असणार आहेत, मार्के बशीचे मालक असणार आहेत ते आणि 1 रुपयावर सुद्धा व्यवहार होणार आहेत. कारण मित्रांनो, प्रत्येक जोडीची गॅरंटी असते आणि फसवणूकचा अजिबात आहे नाही. तर मित्रांनो, गॅरंटीच्या जोड्या असतात आणि फक्त 1 रुपये व्यवहार होणार आहे आणि प्रत्येक शेतकऱ्याला पुरवडेल अशा किमतीच्या जोड्या आणत असतात. मित्रांनो, पूर्ण बाजारामध्ये अशा जोड्या तुम्हाला पाहायला भेटणार नाही. एक नंबर टॉप क्वालिटीच्या जोड्या फक्त अण्णा यांच्या दावणीला असतात फक्त. पाहू शकता आपण या ठिकाणी जोड्या पहा, एकच नंबर जोड्या आलेल्या आहेत. अण्णा यांच्यावाले
यांचे सांगायला 85,000.
हे गावरान खिल्लार आहेत ना?
हां, गाव.
सांगायला 85,000 रुपये आणि द्यायला मग 75 पर्यंत होतील.
75.
दाताला कसे त्यांना हे?
कर्जात करून राहील.
दोघी करदात करून राहिले. गॅरंटी वगैरे?
सर्व कामाची गॅरंटी.
फुल गॅरंटी एकदम.
हां, माल.
मार्के बशीचे आपण मालक. बरोबर. पाहू शकता मित्रांनो, गावरान खिल्लार आहेत, दाताला करदात करतायत, गॅरंटी वगैरे संपूर्ण असेल. आणि यांचेवाले?
हे चार चार जाते.
फक्त चार चार दाते.
हां,
काय गाड्या वखरची गॅरंटी?
गाड्याची वक्करची गॅरंटी.
फुल गॅरंटी असणार आहेत.
हां, मारक्या बस.
दाताला कसे ते? चार चार.
हां, चार चार.
बरोबर. काय किंमत लावली मग यांची?
यांची सांगायला 85.
सांगायला 85,000 रुपये आहेत आणि द्याय घ्यायला मग 75 पर्यंत होतील.
75.
मित्रांनो, प्रत्येक शेतकऱ्याला पुरवडेल अशा किमतीच्या असतात जोड्या. तुम्ही समोर या, समोर व्यवहार करा. आपण नंबर टाकलेला असतो. तुम्ही कोणत्याही वारी या, बाजार असो किंवा नसतो, तुम्ही आडेवारी पण आली तरी आपल्याला इथं जोड्या भेटेल. काय हमेशा यांची दावा नसते, कधी पण या तुम्ही. हा सिंगल आहे का? हा बदला आलेला आहे मित्रांनो. आणि ती बाजू दिली गेली ती 1,30,000ला जोडी दिली गेली मित्रांनो.
ठीक आहे.
ही एकच नंबर जोडी होती. सकाळी लवकर व्यवहार झाले त्यांचा. क्वालिटीची जोडी होती, गॅरंटी वगैरे संपूर्ण दिली गेली. पूर्ण दावणीचं मित्रांनो तुम्हाला किमती वगैरे सांगितले आहेत. नक्की खरेदी करा, कॉन्टॅक्ट करा. आपण अण्णा, आपलं नाव नंबर सांगा.
मधुकर गुलाब चौधरी, 7030384130.
बरोबर. मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर दिलेला आहे, तसं आपण व्हिडिओच्या खाली पण नंबर टाकलेला असतो आणि प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्ही पाहत असाल मित्रांनो, एक नंबर व्यवहार आहे त्यांचा बाजारामध्ये. 1 रुपये सुद्धा व्यवहार होणार आहेत. कॉन्टॅक्ट करा, घेण्याचा प्रयत्न करा. शेठ नमस्कार.
नमस्कार.
किती आणलेले जोड्या आज?
चार जोड्या.
चार जोड्या आणलेल्या आहेत. संपूर्ण खरेदी कुठली आहे आजची?
इकडची घाटावर.
घाटावरची खरेदी का? बरोबर. मित्रांनो, चार बैल जोड्या त्यांनी आणलेल्या आहेत. काय किंमत लावली जोडीची?
यांची 85.
सांगायला 85,000 रुपये आणि द्यायला फायनल मग 71 पर्यंत होतील.
71,000.
कसे दाताला आहे?
दोन दोन दोन.
फक्त दोनदा चार दात आहेत. काय गॅरंटी वगैरे?
गाड्याची गॅरंटी.
गाड्याची गॅरंटी. मित्रांनो, दोनदा चार दात आहेत, कामाची गॅरंटी वगैरे असणार आहेत. आणि मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये यांची दावा नसते. तुम्ही कोणत्याही वारी एक नंबर व्यवहार आहे आणि 1 रुपयावर सुद्धा आपल्याला या ठिकाणी बैलजोडी भेटणार आहे. चॅनल थ्रू आल्यानंतर प्रत्येक जोडीच्या मागे 4-5 हजार रुपये कमी होतील. यांची काय लावली किंमत?
यांची बी 85,000.
फक्त 85,000 रुपये आणि द्यायला घ्यायला मग फायनल एका किती?
यांची बी 71,000.
71 पर्यंत होईल. दाताला कसे सेडे?
त्याला सहा सहा.
सहा सहा दात आहेत. यांची गॅरंटी वगैरे कामाची असणार आहेत. मार्के बसेचे आपण मालक असणार आहेत. मित्रांनो, पाहू शकता, दोघी जोड्यांच्या किमती वगैरे आपण व्हिडिओच्या माध्यमातून सांगितले आहेत. ही जोड आहे का?
ना.
काय किंमत आहे?
यांची 1,05,000.
1,05,000 रुपये सांगायचे आहेत आणि द्यायला मग फायनल 85 पर्यंत होतील.
85ला देऊ.
दाताला कसे सेड आहे मग?
करतात.
दात मित्रांनो, दाताला करदात आहेत. यांची गॅरंटी वगैरे असणार आहेत आणि 1 रुपये सुद्धा व्यवहार होणार आहेत. आपले इथं दावण असते मित्रांनो, तुम्ही कोणत्याही वाऱ्यानंतर आपल्या इथं जोड्या पाहायला भेटेल. यांच्यावाले यांची काय किंमत आहे?
यांची 65,000.
65,000 रुपये सांगायला आणि द्यायला मग फायनल 60,000 पर्यंत होतील.
60,000.
दाताला कसे ते?
ते आता दाताला झालेले.
हां, दाताला झालेले आहेत. गॅरंटी वगैरे यांची पण कामाची असणार आहेत.
फुल गॅरंटी, कुठं बी झोपायचं.
कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण, कुठे झोपायचं. मित्रांनो, पाहू शकता, संपूर्ण जोड्यांच्या किमती वगैरे आपण सांगितल्या आहेत. धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये यांची दावा नसते. तुम्ही आल्यानंतर नक्की व्यवहार होणार आहेत. आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
भूषण राजेंद्र चौधरी.
भूषण राजेंद्र चौधरी. Mobile number?
7264 094010.
7264 094010. बरोबर. मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे, तसं आपण व्हिडिओच्या माध्यमातून पण नंबर टाकलेला असो, त्यांना कॉन्टॅक्ट करा, घेण्याचा प्रयत्न करा. जोड्या वगैरे पाहू शकता आपण या ठिकाणी. शेठ नमस्कार.
नमस्कार सर.
किती आणलेले आहेत आज?
आज तीन बैल आणले.
3 बैल आणलेले आहेत का? कसा आहे बाजार वगैरे आजचा धुळ्याचा?
बाजार अजून तर काही भरतोय आता.
आता भरतोय जरा, शांत आहे आजचा बाजार जरा. बरोबर. हा सिंगल आहे एक नंबरचा?
तो ही जोड जोड आहे.
ही जोड आहे. काय किंमत आहे जोडीचे?
हा, जोडीचे 65,000.
सांगायला 65,000 रुपये आहेत आणि द्यायला फायनल मग 55 पर्यंत होतील.
द्यायला 55,000.
दाताला कसे ते दोघी?
दोघं कर राहते.
दोघी करदात आहेत. काय गॅरंटी वगैरे यांची मग?
सर्व गॅरंटी, रुपयावर बोलली.
कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. 1 रुपयावर सुद्धा व्यवहार होणार आहेत. चॅनल आल्यानंतर 2-4 हजार रुपये कमी होतील.
2-4 हजार रुपये कमी होते.
माळवी जाते मित्रांनो, जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून त्यांचा नंबर टाकलेला असतो. एक नंबर व्यवहार आहे आणि फक्त 1 रुपयावर व्यवहार करणार आहे ते, कारण मित्रांनो गॅरंटीच्या जोड्या असतात त्यांच्याकडे. हा सिंगल आहे का?
हो, सिंगल.
काय किंमत आहे सिंगलची?
त्याची 24,000.
सांगायला 2400 आणि व्यवहारात बसल्यानंतर होऊन जाईल कमी जास्त.
होऊन जाईल कमी.
दाताला कसा या?
तो पण करदाते.
दाताला करदात आहेत. काय गॅरंटी वगैरे यांची वाली?
सर्व गॅरंटी, गॅरंटी.
कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के बशीचे मालक राहणार आहेत. पाहू शकता मित्रांनो, 3 बैल विक्रीसाठी आणलेले आहेत. व्यवहार चांगला आहे मित्रांनो. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा, घेण्याचा प्रयत्न करा. आता बाजाराला सुरुवात झालेली आहे. आता आलेले आहेत या ठिकाणी माळवी, गावरान, खिल्लार अशा प्रकारच्या जोड्या येत राहतात बाजारामध्ये. तर सेट आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नाव भूषण संजय धनगर. Mobile number 7391 832454.
Bhushan Sanjay Dhangar. Mobile number? 7391 832454. मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर दिलेला आहे, तसं आपण व्हिडिओच्या खाली पण त्यांचा नंबर टाकलेला असतो. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा, घेण्याचा प्रयत्न करा. दादा सिंगल आहे का? काय किंमत आहे सिंगलची?
हा, सिंगल आहे दादा, 50.
सांगायला 50,000 रुपये आहेत. आपलं खिल्लारमध्ये कोणता या?
म्हैसूर.
मैसूर खिल्लार आहे. दाताला कसा या?
दाताला करदात.
दाताला करदात आहेत. गॅरंटी वगैरे काय कामाची चोली?
गाडी वखर.
गाडी वकराची, बरोबर. कोणी मागितला याला?
नाही, आता मागेला नाही, एक जण मागितला होता काही.
बरं, कुठले आपण?
साखरी करतो.
साखरे घरचे का? मित्रांनो, म्हैसूर खिल्लार आहेत. दाताला काय सांगितलं आपण?
करतात.
करदात आहेत. गॅरंटी वगैरे कामाची आहे का? बरोबर, गाडी वकराची गॅरंटी.
गाडा वखर.
मित्रांनो, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
जरा नंबर तर काय तोंडी पाठ नाही.
बरोबर. मित्रांनो, मोबाईल नंबरनी पण म्हैसूर खिल्लार आलेला आहे बाजारामध्ये. या ठिकाणी मित्रांनो माळवी, खिल्लार, गावरान अशा प्रकारच्या जोड्या येत राहतात. या ठिकाणी लाल कंधारी पण आलेली पाहू शकता आपण व्हिडिओमध्ये. एकच नंबर प्रकारच्या जोड्या आलेले आहेत. हे पहा मित्रांनो, आता बाजाराला सुरुवात होते. बरेच शेतकरी व्यापारी या ठिकाणी आलेले आहेत. शेठ नमस्कार.
नमस्कार.
काय किंमत लावली जोडीची?
65,000.
सांगायला 65 आणि द्यायला मग फायनल
हो, द्यायला काय 62 63 पर्यंत आज 3000
62 किंवा 63 पर्यंत. मागताय कोणी यांना?
मागू राहिले ना 52 पर्यंत.
कितीपर्यंत? 52 पर्यंत. दाताला कसे ते?
काय गाडा वखर केले रे, हा एक तर पाटीला पळतो.
बरोबर. मित्रांनो, गाडा वक्कर केली रे. दाताला कसे ते?
एक 4 दात 6 दात.
4 दात 6 दात मित्रांनो खिल्लार आहे. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून त्यांचा नंबर टाकलेला असो. जोड पण चांगली. हा एक शर्यतीला चालू आहे का?
हा,
चालू आहे मित्रांनो एक शर्यतीला. जर तुम्हाला खरेदी करायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा. एक 4 दात आणि एक 6 दात आहे.
6 दात.
आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
96 37 0 11 44 2.
96 37 0 11 44 2. मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर दिलेला आहे. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा, घेण्याचा प्रयत्न करा. एक नंबर जोडे, खिल्लार जोडे, शर्यतीला पण चालू आहे. एक 4 दात एक 6 दात पाहू शकता आपण व्हिडिओमध्ये. म्हैसूर खिल्लार आहेत, एक नंबर आहे.
हा जोड लागला तू तर गेला ना.
मित्रांनो, व्यवहार झालेला आहे, पाहू शकता आपण व्हिडिओमध्ये. व्यवहार झालेला आहे. एकच नंबर क्वालिटीची जोडीची दिली का अण्णा?
हा, 1,20,000.
कसा आला सव्वा? 1,20,000चा व्यवहार झालेला आहे मित्रांनो. जोडी पण एकच नंबर होती. घेणारे कोण आहेत?
हो, दत्तू चौधरी या इकडे.
या इकडे या. कोण आहे घेणारे आपण? या. नमस्कार दत्तू.
नांदेड नांदेड नांदेड.
नांदेडचे आहेत ते.
नांदेडचे.
किती?
नांदेड सावकाडा नांदेड.
सावखेड्या नांदेडचे.
सावखेडा नांदेड ते म्हणतो एवढा लांब.
बरोबर. मित्रांनो, व्यवहार झालेला आहे. सावखेड्या नांदेडचे ते. एकच नंबर व्यवहार झालेला आहे. जोडी म्हणजे जोडी होती 1,30,000ची. क्वालिटी बा जोडीची 6-6 दात होती. एक नंबर क्वालिटीचे गोरे मित्रांनो. अण्णा चौधरी धुळेचे प्रख्यात व्यापारी आणि प्रत्येक आपले दावणीला त्यांचे आपण व्हिडिओ पाहिले असतील. एक नंबर व्यवहार आहे बाजारामध्ये. क्वालिटीच्या जोड्या आणत असतात. संपूर्ण बेले बाजाराची खरेदी असते. पाहू शकता आपण या ठिकाणी 1,30,000चा व्यवहार झालेला आहे. क्वालिटी पण मित्रांनो, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण होती आणि 1 रुपयावर सुद्धा व्यवहार होतो यांच्याकडे. पूर्ण दावणीचा व्हिडिओ आपल्याला आपण संपूर्ण व्हिडिओ आपण टाकणार आहेत. जर तुम्हाला खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करून नक्की येण्याचा प्रयत्न करा. बरेच शेतकरी या ठिकाणी आलेले आहेत घेण्यासाठी.
शेतकरी बांधवांनो, ही जी समोरची तुम्हाला जोडी दिसते, जापी गावाचे प्रख्यात व्यापारी जमील दादा आणि अखिल दादा यांची जोडी मित्रांनो पाहू शकता आपण या ठिकाणी. जोडी पण चांगली आणलेली आहे आणि सकाळपासून त्यांच्या बऱ्याच जोड्या विक्री झालेल्या आहेत. अखिल दादा नमस्कार, कसा आहे बाजार वगैरे आजचा?
नमस्कार नमस्कार. बरं, चार बैल इकले ना.
सकाळपासून चार विकली का?
हो, चार.
खरेदी कुठली होती आजची संपूर्ण?
आपली घाटावरची खरेदी.
घाटावरची होती का? काय किंमत लावली जोडीची मग
यांची आम्ही एक पाच सांगितली.
सांगायला?
एक पाच.
1,05,000 रुपये. आणि द्यायला घ्यायला मग 85,000पर्यंत.
85,000.
मागताय कोणीला?
7,000 मागू राहिले, 75 76ला.
कितीपर्यंत? 75पर्यंत मागितले. दात दाखवा पर्यंत वाले.
7,000.
मित्रांनो 6-6 दात आहेत, जोडी एकच नंबर आहे. पाहू शकता आपण व्हिडिओमध्ये 6-6 दात आहे.
हे बघा दात.
बरोबर. गॅरंटी वगैरे कशी मा?
गाड्या वगैरेची कंप्लीट, अवताला कामाला चालले ते पैसे द्यायचे, तरी वापस आणायचे.
बरोबर. आपली घरी पण दावा नसते, कोणत्याही वाऱ्यानंतर आपल्या घरी पण भेटते आपल्याला.
हा, कोणते पण घरी बैल असते आपल्या, म्हणजे 10 बैल 12 बैल असते.
10-12 बैल असतात आपल्या घरी. बरोबर. तर मित्रांनो जोडी पाहू शकता आपण, 6-6 दात आहेत, गॅरंटी वगैरे कामाची संपूर्ण असणार आहेत, मार्के भाषेचे मालक असणार आहेत. पाहू शकता जोड वगैरे आपण, एक नंबर आहे, मोठ्या मापाची जोड आहे मित्रांनो. पाहू शकता आपण व्हिडिओमध्ये. 4 बैल त्यांचे सकाळपासून विक्री झालेले आहेत, कारण व्यवहार चांगला आहे, 1 रुपयावर व्यवहार होतो मित्रांनो. क्वालिटीचे बैल असतात आणि प्रत्येक शेतकरीला पुरवडेल अशा किमतीच्या त्या जोड्या आणत असतात बाजारामध्ये. पाहू शकता आपण व्हिडिओ, जोडे वगैरे चांगली. कमी जास्त होईल ना?
जमले मागे.
कमी जास्त होईल ना प्रत्येक जोडीच्या?
हा, मग कम जास्त चॅनल तो लाल 2-3 हजार कम करू आम्ही.
बरोबर. प्रत्येक जोडीच्या मागे कमी जास्त होणार आहे.
हो, होणार.
आपल्याकडे 1 रुपये सुद्धा व्यवहार होणार आहेत, फुल गॅरंटी असणार एकदम.
एक रुपयावर होणार. नाही बी ओळखीचे राहिले, ओळख द्यायची आणि 2 दिवसात पैसे आणायचे आपण.
पैसे आणायचे. बरोबर. शेठ नमस्कार, किती आणलेले आहेत जोड्या आज?
नमस्कार दा. आज चार जोडे आणल्यात, पाच जोडे आणल्यात.
4 जोड्या आणलेले आहेत, 5 आणलेले आहेत का संपूर्ण? बरोबर. एक नंबरची किंमत काय लावली
त्यांचे 61 आहे.
सांगायला? 61,000 रुपये. आणि द्यायला फायनल कमी जास्त होईल.
होऊन जाईल 2-5.
प्रत्येक जोडीच्या मागे कमी जास्त होणार आहेत. 1 रुपये व्यवहार होणार आहे का आपल्याकडे?
एक रुपयावर व्यवहार.
बरोबर. काय गॅरंटी वगैरे कामाची यांचीवाली?
सर्व कामाला झुपून घ्यायचे, मग पैसे द्यायचे.
बरोबर. मित्रांनो कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत, मार्के भाषेचे मालक राहणार आहेत. दाताला काय सांगितलं आपण? हे करदात आहेत, कामाची गॅरंटी वगैरे असणार आहे मित्रांनो.
करदाते.
आपण प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून त्यांचा नंबर टाकलेला असो. एक नंबर व्यवहार आहे बाजारामध्ये. जर तुम्हाला खरेदी करायचं असेल तर नक्की कॉन्टॅक्ट करा. या जोडीचे काय लावले?
हा एकटा आहे, याचे 28,000.
हा सिंगल आहे का? 28,000 रुपये सिंगलची.
ही जोडी जोडी हिचे 65,000.
हे 65,000 रुपये मित्रांनो सिंगलचे 28, जोडीचे 65, याच्यामध्ये पण कमी जास्त होणार आहेत. कसे दाताला आहे?
प्रत्येक व्यवहारातून जाईल, करदाते सर्व.
सर्व करदाते मित्रांनो. पाहू शकता या ठिकाणी 6 बैल विक्रीसाठी आणलेले आहेत त्यांनी. बाकी एक एक जोडे.
ही एक जोडी आहे,
आणि जोडीचे काय काय किंमत आहे?
हिचे बी 61,000.
61,000 रुपये. मित्रांनो प्रत्येक शेतकऱ्याला पुरवडेल अशा किमतीच्या जोड्या त्यांनी आणलेल्या आहेत. जर कॉन्टॅक्ट करायचं असेल तर नक्की कॉन्टॅक्ट करा. आणि प्रत्येक जोडीची गॅरंटी असणार आहे आपल्याकडे, फुल गॅरंटी असणार आहे.
प्रत्येक जोडीची गॅरंटी राहील, जे असेल ते देऊन द्यायचं, 8 दिवसात आखून द्या.
8 दिवसात दाखवून द्यायचं. आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
विजय पाटील दोंडाईचा, मोबाईल नंबर 8806462351.
बरोबर. मित्रांनो आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे, आपण व्हिडिओच्या खाली पण त्यांचा नंबर टाकलेला असो. जर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा असेल तर नक्की घेण्याचा प्रयत्न करा. ही पण जोडे त्यांची एकच नंबर जोडे आणलेले आहेत आणि संपूर्ण जोड्यांच्या किमतीवर आपल्याला व्हिडिओच्या माध्यमातून सांगितले आहेत. त्याच्यामध्ये पण चॅनलवर आल्यानंतर 100% कमी होतील. जोड्या वगैरे पाहू शकता आपण बाबत.
ही एक जोडी अजून.
ती पण एक खिल्लार आहे का?
हो,
बरोबर.
दुसरे काहीच नाही ना.
हे पहा मित्रांनो, जोड्या वगैरे मागून संपूर्ण जोड्या मागून दाखवतो मित्रांनो तुम्हाला. क्वालिटी पण तुम्ही जोड्यांची चांगली आणि शेतकरीला पुरवलेल्या शेतकिमतीच्या जोड्या आहेत. धुळ्याचा बाजार मित्रांनो सकाळी 8 वाजेपासून तर 12-1 वाजेपर्यंत चांगल्या पद्धतीने भरतो. चेतन शेठ नमस्कार.
नमस्कार.
किती आणलेले जोड्या आज?
पाच बैल आणले,
5 बैल आणलेले आहेत. काही झालं विक्री वगैरे?
दोन बैल विकली.
2 दिले गेले का? हा सिंगल आहे एक नंबरचा?
हा सिंगल.
काय किंमत आहे सिंगलची?
याची 31 आहे,
सांगायला फक्त 31 आहे आणि द्यायला मग फायनल 28 पर्यंत होईल.
द्यायला 28
दाताला कसं आहे चेतन दादा?
करदात.
दाताला करदाते मित्रांनो, पाहू शकता आपण व्हिडिओमध्ये. प्रत्येक शेतकऱ्याला परवडेल अशा किमतीच्या जोड्या ते बाजारात आणत असतात. काय जोडीचे काय लावले?
यांची 55 आहे,
सांगायला 55,000 रुपये आणि द्यायला मग 50 किंवा 51 पर्यंत होतील.
द्यायला 50-51 आहे.
दाताला कसे ते?
करदात
हेही करदात आहेत, यांची गॅरंटी वगैरे असणार आहेत.
सगळी गॅरंटी राहील.
आपल्याकडे 1 रुपये सुद्धा व्यवहार होणार आहेत. बरोबर मित्रांनो, हाकलून पैसे मित्रांनो, एकदम गरीब जोड आहेत, तुम्ही मालक असणार आहेत.
हाकलून पैसे मारक्या बशा उसपाट्याची गॅरंटी पूर्ण गॅरंटी.
बरोबर, जोडी वगैरे पाहू शकता मित्रांनो. 5 बैल होते, आता एक जोड आणि एक सिंगल राहिलेला आहे. कॉन्टॅक्ट नंबर आपण व्हिडिओच्या माध्यमातून टाकलेला असतो त्यांचावाला. चेतन दादा, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
चेतन पाटील, 9373497778.
Mobile number. बरोबर मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा. एकच नंबर जोड्या आणलेल्या आहेत त्यांनी आणि प्रत्येक शेतकऱ्याला पुरवलेल्या जोड्या त्यांनी बाजारात आणलेल्या आहेत. हा केलेला व्यवहार झाला का जोडीचा?
हो, झालेलं आहे.
कसा आला व्यवहार?
यांचे 45,000 रुपये दोन बैल घेतलेले.
बदला केलेला आहे का आपण?
हो, बदला.
45,000 रुपये वरतून दिले शेतकरीने, ते लाल बैल दिलेले आहेत.
हो, ते लाल बैल आहे दोन.
बरोबर. दाताला कसे ते?
4 6 7.
दाताला 4 दात 6 दात मित्रांनो, पाहू शकता. व्यवहार झालेला आहे. जोडी बदला करून 45,000 रुपये शेतकरीने दिले गेले ते. बरोबर. हे पहा मित्रांनो, जोडी एकच नंबर होती हा, खतरनाक जोडी होती मित्रांनो, एकदम गरीब आहे.
हे पोरालाही मारला तरी वापस आणायचं.
पाहू शकता आपण, लहान मुलांनी पण पकडलेली, एकदम गरीब बैल जोडी मित्रांनो. व्यवहार झालेला आहे, 45,000 रुपये वर दिले आहेत. हे पहा जोडी पाहू शकता आपण व्हिडिओमध्ये. गरीब जोडी मित्रांनो, लहान मुलांनी सुद्धा पकडलेली पाहू शकता आपण या ठिकाणी. एक नंबर जोडी ते, घाटावरची खरेदी असते संपूर्ण यांची पाहू शकता आपण या ठिकाणी. जोड पण चांगले होते मित्रांनो, बदला केलेले आहेत. हे लाल बैल आहेत ना हे समोरचे, याच्यावर बदला आलेला आहे. 45,000 रुपये वरती दिले गेलेत. हे पहा या ठिकाणी बदला, ही पण एक जोड्यांची किंमत सांगितली, हिचा व्यवहार झालेला आहे.
ते लोकांनी
हे पहा या ठिकाणी पण त्यांची दावण बांधलेली आहे. ही काय किंमत आहे जोडीची?
त्यांची 91.
91,000 रुपये सांगायचे आहेत का? आणि द्यायला मग फायनल कितीपर्यंत?
81ला देऊन टाकू.
81 पर्यंत.
6 7
6-6 दात आहेत. मागताय कोणी अकेला आता?
हा, मागून राहिले ना 75ला.
75 पर्यंत मागतायत. काय गॅरंटी वगैरे म्हणजे?
सगळे लोकांनी आकले पाहिजे.
फुल गॅरंटी मित्रांनो, लोखंडाची पण गॅरंटी असणार आहेत. मार्के भाषेचे मालक असणार आहेत. प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून आपण त्यांचा नंबर टाकलेला असो. एक नंबर व्यवहार आहे मित्रांनो बाजारामध्ये आणि त्यांचं जापी शिरड आणि गाव आहे त्या ठिकाणी पण त्यांची दावण बांधलेली असते. तुम्ही कोणत्याही वारी द्या, तुम्हाला चांगल्या प्रकारचे जोडे इथं पाहायला भेटतील. हे पण आपले का?
हो, आपले.
लाल कंधारी काय? काय किंमत त्यांची वाली?
त्यांची 85 आहे.
सांगायला 85,000 रुपये आणि द्यायला मग? द्यायला
द्यायला टाकून तुमच्या चॅनल थोडा कमी द्यायला.
कमी जास्त होऊन जाईल. दाताला दाताला करतात काय गॅरंटी?
दादाला कड दाखला.
गॅरंटी काय
हा, गॅरंटी सगळी कामाची, आखलून पैसे.
मित्रांनो? कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के बशी स्वतः मालक असणार आहेत ते. जोडे वगैरे पाहू शकता आपण व्हिडिओमध्ये. ही पहा जोडे हिची वाली.
ही पहा मित्रांनो जोड, एकच नंबर जोड आहे मित्रांनो. लाल कंधारी जातीची जोड आहे.
लाल कंधारी, लाल कंधारी, लाल कंधारी अडीचशे बैल आहे.
लाल कंधारी ना, हाडीच्या बैल आहे का?
अडी अडी
बरं बरं. दात दाखव बरं जमी दादा.
बघा कडदाते
कर जाते. गॅरंटी वगैरे संपूर्ण आहे ना?
सगळं नागर वखर गाड समजी.
फुल गॅरंटी एकदम.
आपल्या बैलांची गॅरंटी जास्त दादा.
बरोबर. आपल्याकडे 1 रुपये सुद्धा व्यवहार होणार आहे.
रुपयावर पैसे देतो. हो, देतो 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 देतो.
जापी सीट आणायला आपले दावा नसते, गिऱ्हाईक जर तिथं पण आले तरी आपल्याला जोड्या भेटेल.
हो हो, देतो.
बरोबर.
उधार उधार.
मित्रांनो जोड्या वगैरे चांगले आलेत.
कोण पैसे द्यायचे? 2 दिवसात आपण पैसे द्यायचे.
बरोबर. पाहू शकता मित्रांनो, जोड्यांची किमती वगैरे आपण संपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून सांगितले आहेत. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर आपण नाव नंबर घेणार आहे. आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
जमील शेठ व्यापारी, जापी, 9307686160.
बरोबर. मित्रांनो आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर आपण व्हिडिओच्या खाली पण त्यांचा नंबर टाकलेला असो, तर नक्की कॉन्टॅक्ट करा.
चार चार घरी सहा, 10 बैल गेले आपले आता.
बरोबर. म्हणजे सहा.
एका चार आणि घरी सहा. एवढ्या पुऱ्यांना सोडायच्या
बरोबर. मित्रांनो एक नंबर गरीब जोडी पाहू शकता आपण व्हिडिओमध्ये.
तर.
तर नक्की कॉन्टॅक्ट करा, घेण्याचा प्रयत्न करा. व्यवहार पण चांगला मित्रांनो बाजारामध्ये त्यांचावाला. आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकलेला असो, कॉन्टॅक्ट करा, घेण्याचा प्रयत्न करा.